फॉरच्युन कौशल्य विकास केंद्राचे सर्व चालक, सन्माननीय उपस्थिती आणि आज जे काही केंद्र सुरू होत आहे, विद्यार्थ्यांची उपस्थिती विचारात घेता मी काही भविष्य वर्तवावं याची आवश्यकता काही उरत नाही. पण मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की हे विद्यार्थी इतके उपस्थित आहेत. अलीकडं परवा आपण अभिनववर सुद्धा अशा प्रकारचं एक वर्कशॉप घेतलं होतं. त्या वर्कशॉपचा हाच उद्देश होता की नवीन शैक्षणिक धोरण येते, त्या अनुषंगाने आपण काय काय करावं लागेल. त्यामध्ये सुद्धा कौशल्यावर कौशल्य विकास केंद्र म्हणून जे ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्यावर अधिक भर आम्ही दिला होता. मला सातत्यानं अनुभवानं जे जाणवते, जे तुमच्याकडं आज व्यक्त करणं आवश्यक आहे की ज्या ज्या नवीन संधी असतात प्लेसमेंटच्या दृष्टीनं किंवा करिअरच्या दृष्टीनं, त्या पुण्यात पहिल्यांदा येतील, मुंबईत येतील, कदाचित इतर ठिकाणी सर्वत्र येतील. आणि जेव्हा त्या टाकाऊ होत आहेत किंवा बाधित होतात, सॅच्युरेशन नाही, प्लेसमेंटला संधी उरत नाही, तेव्हा त्या आपल्याकडे येतात आणि आपण त्याचं स्वागत करायला तयार होतो. असे कितीतरी युनिट आहेत की जे युनिट फार उशिरा आपल्याकडे आले आणि तोपर्यंत जग कितीतरी ॲडव्हान्स पुढे निघून गेलेलं होतं आणि मग प्लेसमेंटचं काय करायचं असे प्रश्न तयार होत आहेत. भवितव्य,भविष्य, करिअर या गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांनी फार सजग असायला पाहिजे, फार सजग. आपल्याकडे अजून तेवढी सजगता दिसत नाही आहे, पारंपरिकता अजून आपल्याकडं फार आहे. मी अमृतवाहिनीवर सुद्धा काही काही दिवस काम केलं आहे, संगमनेर शुगर फॅक्टरीवर 35 वर्ष काम केलं. ह्या सीझनमध्ये ज्याच्यामध्ये जून जुलै आपल्या तालुक्यातला मुलगा आला की सुरुवातीला मी त्याला विचारायचो काय मेकॅनिकल, तो म्हणायचं हो मेकॅनिकलच. नंतर नंतर मग परत आम्ही जरा पुढे गेल्यानंतर तो आला रे आला, ठीक आहे सिव्हिल, बस बस त्याने मान डोलवायची सिव्हिल. पुढे जाऊन परत आत्ता IT, computer science, बस. जे काही आपण बाजारातले जे चलतीचे शब्द आहेत ते घेतो, पण स्वतः आपण विचार करत नाही. तो विचार करणं आवश्यक आहे की करिअरच्या दृष्टीनं आत्ताचं सोडा, भविष्य कशात आहे आणि ते भविष्य जर मला घडवायचं असेल तर पारंपरिक एज्युकेशनसुद्धा नाही, जे काही कौशल्य विविध कौशल्याचे म्हणून जे आहेत ते आपण स्वीकारायला पाहिजे. आणि शेवटचा एक मुद्दा सांगून थांबेल की एज्युकेशनचा आत्मा, शिक्षणाचा आत्मा हा निसर्गनिर्मित टॅलेंट माझ्यात कोणते आहे हे पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी ओळखायला पाहिजे. माझ्यात कोणते आहेत, मला काय आवडतं, माझ्यात कोणते आहेत, त्या अनुषंगानं करिअर निवडलं पाहिजे, त्या अनुषंगानं निवडलं पाहिजे. ते जर निवडलं नाही तर मग असं होतं की ईश्वरानं अगर निसर्गानं मला जो रोल दिला मी तो रोल सोडून देतो. म्हणजे असं संभाजी महाराजांच्या जीवनावर नाटक चाललंय आणि नाटककारांना औरंगजेबाच्या मुखी जे जे डायलॉग दिले ते शंभू महाराजच बोलायला लागतात. असं फसगत होते, नाटक पडतं, कदाचित खालून दगडं पण येतात. माणसाच्या जीवनातलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणतंही क्षेत्र असू द्या, वाईट अर्थाने घेऊ नका मात्र, कोणतंही क्षेत्र असू द्या, आपल्यातले टॅलेंट ओळखा आणि त्यामध्ये करिअर करण्यासाठी पुढे या आणि बदलत्या जगाचा विचार करून जे काही वेगवेगळे कौशल्य आहेत सगळे पणाला लावा. इंडिया कुठं पण मागं नाही. मी किमान 30-35 देश फिरलोय. जगातल्या मी फिरलेल्या देशात एकही देश असा नाही आहे की ज्याच्यामध्ये आपले विद्यार्थी नाहीत आणि विशेष प्रभावशाली पद्धतीनं ते काम करतायत. तेव्हा भविष्य उज्ज्वल आहे, रस्ता शोधणं आपलं काम आहे. आता सर्वांनीच, ज्याच्यामध्ये हसेसर आहेत, अन्सार आहे आणि गणेश आव्हाड आहे, यांनी ही जी काही संधी प्राप्त करून दिलेली आहे आपण तिचा फायदा घेतला पाहिजे. मी आता बाहेरून जिना चढता चढता जवळजवळ एक घोळकाच्या घोळका मोबाईलवर, एकाच मोबाईलवर पाहत होता. काय पाहत होता काय माहीत नाही आहे मला, पण त्या मोबाईलचा सदुपयोग करण्याच्या दृष्टीनं तुमचे सगळी कौशल्यपणाला लावा आणि विद्यार्थ्याच्या करिअरच्यासाठी सुद्धा सगळी कौशल्यपणाला लावा. विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि तुम्हाला या कामामध्ये ही सगळी भाग्याची लक्षणं आहे. मी असा एक कार्यकर्ता आहे की आमदार खासदार सोडता एकही पद जिथे मी काम केलं नाही असं एक पण क्षेत्र नाही, कोणतंच नाही. पण मला सगळ्यात जर पवित्र क्षेत्र कोणतं वाटत असेल तर ते एज्युकेशन आहे. त्याला भाग्य असावं लागतं असं कधी कधी मला वाटतं. ते तो भाग्य तुमच्या पण नशिबी आलंय. तुम्ही त्या भाग्याचं सोनं करा आणि विद्यार्थ्यांना पण घडवा, त्यात तुम्हाला यश येवो ह्याच माझ्या सदिच्छा. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.